तर कशा आहात? स्वागत आहे तुमचं माझ्या या चॅनलवर, माझं यूट्यूब चॅनल Facilitator ASHA आणि मी आहे तुमचीच प्रतिभा मकेश्वर फॅसिलिटेटर. आणि आज घेऊन आलेलो आहे कोणत्या बाबीवर किती मोबदला आशांना मिळतो त्याबाबतचा भाग नंबर दुसरा. तर हे आपण सर्व PIP वाचून दाखवत आहे, पण माहिती आहे का, तुम्ही एवढ्या अंगुलीने PIP वाचत नाही, त्याच्यामुळे तुम्हाला इंटरेस्ट येतो याच्यामध्ये. तर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून दुसऱ्यांना पण याबाबत माहिती होईल आणि आपल्या चॅनलची सुद्धा त्यांना माहिती होईल. तर या लवकर लवकर. आणि हो, आणखी एक गोष्ट सांगायची की एका ताईची कमेंट होती सकाळी, हो सकाळी होती का रात्री होती, पण मला सकाळी दिसली ती. तर त्यांनी म्हटलं की ताई तुमची व्हिडिओची नोटिफिकेशन येत नाही. तर साईडला बेल आयकॉन असते ताई, तर ते बटन दाबायचं बेल आयकॉनचं, म्हणजे तुम्हाला म्हणजे बेलसारखं बटन असते, जसे आपण दारावर बेल असते ना त्याच्या प्रमाणेच ते बेल आयकॉनचं बटन असते. तर ते क्लिक करायचं तिथे, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन माझ्या लाईव्हची भेटून जाईल आणि मग मला टाईम सांगायची तुम्हाला आवश्यकता राहणार नाही. ज्यांनी सबस्क्राईब केलं त्यांना नक्की माझं नोटिफिकेशन जातं. सबस्क्राईब पण करावं लागतं आणि बेल आयकॉनची बटन पण दाबावी लागते. तर ज्यांना माहीत होतं आज मी 7 वाजता जॉईन होणार आहे लाईव्हला, तर मला वाटते आज लवकर जुळल्या, 7 वाजून 2 मिनटं कमीच आहे तरी जुळल्या, तरी सर्वांचं स्वागत आहे माझ्या या लाईव्हला. आणि तुम्ही प्रतिसाद देता म्हणून मला असं वाटतं की मी तुम्हाला माहिती दिली पाहिजे. आता मात्रा ॲपचं सुद्धा येत आहे, तर मात्रा ॲपची सुद्धा मी तुम्हाला माहिती देणारच आहे या 4-5 दिवसात. तर तोपर्यंत आपला PIP होऊन जातो. म्हणजे PIPची जेवढी काही इत्थंभूत माहिती आहे, तुम्हाला कोणत्या बाबीवर किती पैसा मिळतो त्याबाबत जे मार्गदर्शन तुम्हाला पाहिजे होतं तर ते सर्व आपण करणार आहे. काल फक्त आपलं एक पेज झालं आणि ते पण प्रेरणा प्रकल्प. आणि हो, काही काही लोकांना प्रेरणा प्रकल्प म्हणजे काय हे सुद्धा माहिती नाही. शोकांतिका आहे, खूप वाईट परिस्थिती आहे. तुम्ही त्याच्यामध्ये काम करता आणि तुम्हाला प्रेरणा प्रकल्प म्हणजे काय हे जर माहीत नसेल तर फारच शोकांतिका आहे. आता मला जेवढेही बघत असतील त्यांनी कमेंट करून सांगा की प्रेरणा प्रकल्प म्हणजे काय. मी एका कमेंटला मगाशी उत्तर दिलं, प्रेरणा प्रकल्प म्हणजे काय त्यांना सांगितलं त्याच्यामध्ये. तर आता तुम्हाला सर्वांना माहिती आहे का, तर मला तुम्ही कमेंट करून सांगा. आता बाकी लोक जुळायचे आहे, जे लोक जुळले आहेत मला त्यांनी कमेंट करून सांगा.
सांगा फास्ट. हाय सर्वांना, सर्वांना हाय. रेखा आहे, गौतम भोसले, विष्णू वाघ, हाय सर्वांना. सांगा, माझा प्रश्न आहे तुम्हाला की प्रेरणा प्रकल्प म्हणजे काय? सांगा आता, मग मी सांगतो तुम्हाला. माहीत नसेल तर मी सांगणार आहे, पण तुम्हाला किती माहिती आहे त्याबाबत तुम्ही मला सांगा. ललिता देसले, हाय ताई, हाय. वरचं नाव नंदा सालवे, हाय. सांगा फास्टली, सांगा लवकर लवकर. आपला विषय पण घ्यायचा आहे आपल्याला आणि आपल्याला 5 दिवसात हे पूर्ण PIP संपवायचं आहे. तुम्हाला माहिती देऊ देऊ. आज भाग नंबर 2 आहे आपला PIPचा. ज्या काही बाबी आहेत ना तुम्हाला त्याच्यावर मोबदला मिळतो, तर तेच मी सांगत आहे. एकूण 55 बाबीवर तुम्हाला सध्या मोबदला चालू आहे. एकूण 72 तुमच्या बाबी आहेत, राष्ट्रीय कार्यक्रम वगैरे सगळे पकडून. चला फास्टली कमेंट करा बरं. हाय वगैरे काही करू नका सध्या, पण मला मी सांगितलं ते माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या मला, पटापट द्या. मग मी सुरुवात करतो, माझ्या माहितीला मी सुरुवात करतो. जोपर्यंत तुम्ही उत्तर देणार नाही प्रेरणा प्रकल्प म्हणजे काय, तोपर्यंत मी माहितीच सांगणार नाही. मी असंच बसून राहणार तुमच्यासमोर. सांगा लवकर फास्ट, कारण खूप वाईट गोष्ट आहे ही प्रेरणा प्रकल्प जर तुम्हाला माहिती नसेल तर वाईट. सांगा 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 पटकन. सांगा रे बाबांनो. जाऊ द्या, मला वाटतं तुम्हाला पण येत नाही आणि तुम्हाला माहिती नाही. मी सांगितल्यावर नका मग तुम्ही कमेंट करू, मला आधी पाहिजे तुमच्याकडून उत्तर. हाय हर्षिता दांडे ते हाय. बरं, तुम्हाला प्रेरणा प्रकल्प म्हणजे काय सांगा बरं यांना, बाकी लोकांना माहिती नाही आहे, सांगा. आणि तुम्हाला पण माहीत नसेल तर मग झालं काही, मग मी सांगतो. चला चला सांगा लवकर, फास्ट फास्ट सांगा. प्रेरणा प्रकल्प म्हणजे काय आणि हे तुम्हाला माहितीच असलं पाहिजे. माहिती नाही नाही तरी मी तुम्हाला वारंवार वारंवार लाईव्हच्या माध्यमातून माहिती देत असतो. प्रत्येक जॉबची म्हणजे प्रत्येक जे तुमचा हेड आहे तर त्या प्रत्येक हेडची मी तुम्हाला रोज माहिती देतो. आणि ज्याही मला ASHA जुळलेल्या आहेत त्यांना हे माहिती आहे की ताई आपल्याला नेहमी माहिती देते. आणि ज्या माहितीची तुम्हाला गरज भासली त्याच्याबद्दल तुम्ही कमेंट पण करा, असं पण माझं म्हणणं राहते.
की तुम्हाला जे माहीत नसेल त्याची कमेंट करा, म्हणजे मग तुम्हाला मी सांगते. असं माझं स्पष्ट मत असते. आणि मी हे माहिती पूर्ण फ्री सांगते तुम्हाला, याचे काही चार्जेस वगैरे नसतात, कारण यूट्यूबवर पण चार्जेस लागतात की जर तुम्हाला कमेंट करायची असली तर त्याचे चार्जेस पडतात. पण मी ते ऑप्शनच ओपन करून ठेवलेलं नाही आहे. मला माहीत आहे की माझी ASHA नॉर्मल आहे आणि गरीब आहे, तर माझं जे ते ऑप्शन आहे पूर्ण बंद आहे आणि फ्रीमध्ये पूर्ण मी माहिती तुम्हाला सांगते. तरी पण इथं मला तुमच्याबद्दल शोकांतिका वाटते की तुम्हाला प्रेरणा प्रकल्प म्हणजे काय हे माहीत नाही. सुधा राऊत. ओके, आता आलं ताईचं उत्तर. प्रेरणा प्रकल्प वर्षातून दोनदा असते. आता ह्या ताईला माहीत आहे, बघून घ्या. तर तो शेतकऱ्यासाठी असतो आणि शेतकऱ्याच्या घरी जाऊन वर्षातून दोनदा तो सर्वे करायचा असतो. घरोघरी जाऊन त्याबाबत माहिती तुम्हाला संकलित करावी लागते. त्यांना 5 PH skill जे आहे तुमचे, तर त्याचे प्रश्न विचारायला लागते. म्हणजे त्याचे 5 प्रश्न आहे आणि तंबाखू खाता काय, दारू पिता काय, व्यसन आहे का वगैरे वगैरे. तर ते प्रश्न विचारल्यावर त्याच्यापैकी 5 प्रश्नापैकी तुमचे 3 जर प्रश्न होय आले असतील तर त्याला तुम्हाला ठरवायचं आहे की म्हणजे हा साधारण आहे की असाधारण आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला त्याचे पार्ट पाडायचे आहे आणि ते तुम्हाला 104वर कॉल करून त्यांना मानसिक आरोग्याचा सल्ला द्यावा लागतो आणि त्याचे तुम्हाला मोबदलासुद्धा आहे. आणि काल मी हाच विषय पहिल्या भागामध्ये सांगितलेला आहे. तर कालचा माझा पहिला भाग तुम्ही आवर्जून बघावा अशी मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतो. म्हणजे प्रेरणा प्रकल्प काय आहे आणि तुम्हाला किती मोबदला आहे त्याचा तो सविस्तर तुम्हाला समजेल. कालच्या व्हिडिओमध्येच आहे सर्व, तर याच्या अगोदरचा तो व्हिडिओ तुम्ही बघू शकाल. चला मग आता ताईचं उत्तर आलं. धन्यवाद ताई तुम्हाला की तुम्हाला शेतकऱ्याबद्दलचा जो सर्वे आहे प्रेरणा प्रकल्प त्या संबंधित माहिती होती आणि तुमचं अभिनंदन पण. चला मग आता आपण सुरुवात करूया ना सुरुवात, कारण जोपर्यंत तुमचं येत नव्हतं, प्रश्नाचे उत्तर येत नव्हतं तोपर्यंत मी सांगणारच नव्हते. तर आता आपण सुरुवात करूया.
तुम्हाला याचे रेकॉर्डचे जे आहे तर ते तुम्हाला माहितीच आहे, पण बाकीचे ज्या पण सुरुवातीपासून सांगायचं की कसं सांगायचं मला काही समजून नाही राहिलं. जय भीम, जय भीम. रेखा पाटील, जय भीम ताई. तर रुटीन ॲक्टिव्हिटीमध्ये जे केंद्राचे आहे आणि राज्याचे आहे हे तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये हे सुद्धा सांगितलेलं आहे मी. एकूण राज्याचे 10,000 आणि केंद्राचे 3,000. 3,000 फुलफिल म्हणजे कंप्लीट 3,000 नाही आहे, त्याच्यामधले 1,000 रुपयातले जे टिंबेस आहे 1,000 रुपये टिंबेसचा, तर त्याच्यामध्ये तुमचे पैसे कटकुट होतात. तर जर कटकुट नाही झाले तर पूर्ण 13,000 ते तुम्हाला मिळतात. तर तर आता कसं आहे, सांगू का मी ते सर्व? जय भीम, जय भीम अनिताताई. तर याच्यामध्ये काय आहे, ग्रामवस्ती आरोग्य व कुटुंब पाहणी तपासणीचे रजिस्टर. बरं, मी काय म्हणतो, तुम्ही ना 5 मिनिटाचा मी तुम्हाला ब्रेक देतो आणि हाच व्हिडिओ नंतर 5 मिनिटांनी घेतो, कारण मला ना उलटी होत आहे, माझी तब्येत खराब आहे, तर मी 5च मिनिटात येतो उलटी करून. तर तुम्ही 5 मिनटं थोडा माझी वेट करा, मी हे बंद करतो आणि डबल लाईव्ह घेतो.